ते मोबाईल वाट लावतो ते.
हो.
हा, ते समोरून या.
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अब्बास आहे.
हा.
मी वसमतला राहतो.
हा.
और बैलाचे शिंग चालतो, बैलाचे खुरं चालतो, खुरं तोडतो शिंग.
म्हणजे वसमतच्या बैल बाजारामध्ये?
वसमतच्या बैल बाजारामध्ये.
हा.
आता वसमत, जवळा और अर्धापूर.
म्हणजे वसमत तालुक्याच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये तुम्ही जाता का?
पूर्ण वसमतच्या तालुक्यात.
हा. आणि तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांगतो ना दादा.
सांगा.
96 65 16 53 21.
96 65 16 53 21. मित्रांनो, तुम्ही कधी कोण्या बैल बाजारामध्ये गेले तर काकाला कॉल करा मित्रांनो. शिंग खुरण एक नंबर क्वालिटी करून देतात मित्रांनो.
पाहून घ्या क्वालिटी.
पाहून घ्या मित्रांनो तुम्ही क्वालिटी कशी आहे.
बैलाच्या बाबतीमध्ये काही राहू द्या, बैल फऱ्यातून उकळू द्या, काय करू द्या, काय करू द्या, जागेवर बसून देतो.
हा.
बैल फऱ्यातून गेला, आपला काय चारतं नाही, काहीच नाही. आपल्या गाडीचे पेट्रोलचे पैसे द्यायचे, तुम्हाला काही द्यायचे नाही.
हा. मित्रांनो, बैल खुऱ्यात यायचं उकळला तर फऱ्यातून तर तुम्ही काकाला कॉल करा फक्त.
फऱ्यातून.
पेट्रोलला पैसे द्या फक्त.
दुसरं काहीच नाही.
दुसरं काहीच
खर्च काय लागणार नाही आपला.
तुम्हाला बैल दुरुस्त करून देतात.
किती उकळलेला बैल राहू द्या, एका तासामध्ये तुम्हाला दुरुस्त.